भारताचा गोल्डन मॅन neeraj chopra विवाह बंधनात अडकलाय. सोशल मीडियावर पोस्ट करून नीरजने त्याच्या लग्नाची घोषणा केली आहे. नीरज चोप्राने रविवारी 19 जानेवारीला पोस्ट करून टेनिस खेळाडू हिमानीसोबत लग्न केल्याची घोषणा केली आहे. टोकियो Olympic मध्ये भारताला ॲथलेटिक्सचं पहिलं सुवर्ण पदक मिळवून देणाऱ्या neeraj chopra याने त्यानंतर झालेल्या पॅरिस Olympic स्पर्धेमध्ये भारताला रौप्य पदक मिळवून दिलं होतं. नीरज चोप्राने त्याच्या लग्नाची घोषणा केल्यानंतर त्याची पत्नी Himani नेमकी कोण आहे याबाबत अनेकांनाच उत्सुकता होती. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. मागच्या वर्षी झालेल्या पॅरिस Olympic स्पर्धेनंतर neeraj chopra हा भारतातला मोस्ट एलिजिबल बॅचलर असल्याची चर्चा सुरू झाली होती. त्यावेळी लोकांनी वेगवेगळे फोटो पोस्ट करून नीरज चोप्राच्या संभाव्य जोडीदाराबाबत चर्चा केली होती आणि Himani मोर आणि neeraj chopra यांनी अत्यंत साधेपणाने विवाह केलाय. नीरज चोप्राच्या विवाहाबाबत बहुतांश माध्यमांना देखील याची खबर नव्हती. यामुळेच लोकांना या विवाहाबाबत जाणून घ्यायचं होतं. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करून नीरज चोप्राने त्याच्याबद्दलची ही माहिती दिली आहे. तो म्हणालाय की मी कुटुंबासोबत आयुष्याचा एक नवीन अध्याय सुरू करतोय. या क्षणापर्यंत आम्हाला एकत्र आणणाऱ्या प्रत्येक आशीर्वादाबद्दल मी आभारी आहे. 25 वर्षांच्या Himani मोरने सोनीपतच्या शाळेतून सुरुवातीचं शिक्षण घेतलंय. त्यानंतर दिल्ली युनिव्हर्सिटीच्या मिरांडा हाऊस कॉलेजमधून पॉलिटिकल सायन्स आणि फिजिकल एज्युकेशनमधून ग्रॅज्युएशन केलंय. त्यानंतर तिने अमेरिकेच्या लुईसियाना राज्यातील साऊथ ईस्टर्न लुईसियाना युनिव्हर्सिटीमधून शिक्षण घेतलंय. तिने फक्त अमेरिकेत शिक्षणच घेतलं नाही तर ती टेनिस सुद्धा खेळायची. सोबतच टेनिस कोचिंग सुद्धा तिने सुरू केलं होतं. अमेरिकेच्या न्यू हॅम्पशायरमध्ये फ्रँकलिन पियर्स युनिव्हर्सिटीमध्ये व्हॉलेंटिअर टेनिस कोच म्हणून तिनं काम केलंय. सध्या ती अमेरिकेमधीलच मॅसाचुसेट्स राज्यातील एमहर्स्ट कॉलेजमध्ये ग्रॅज्युएट असिस्टंट म्हणून कार्यरत आहे. कॉलेजच्या महिला टेनिस टीमला कोचिंग सुद्धा ती देते. सोबतच मॅकोरमॅक आयझनबर्ग स्कूल ऑफ मॅनेजमेंटमध्ये स्पोर्ट्स मॅनेजमेंटचं शिक्षण सुद्धा ती घेते. neeraj chopra भारताचा स्टार javelin थ्रोवर आहे. मागच्या सलग 2 Olympic स्पर्धांमध्ये त्याने पदक विजेती कामगिरी केली आहे. टोकियो Olympic मध्ये सुवर्ण तर पॅरिस Olympic मध्ये रौप्य पदक विजेती कामगिरी त्याच्याकडून झाली आहे. त्याशिवाय विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये सातत्याने भारतासाठी पदकं सुद्धा त्याने जिंकली आहेत. तर अशा प्रकारे भारताचा golden boy अशी ओळख असणारा नीरज चोप्राने त्याच्या भावी आयुष्यासाठी एका खेळाडूचीच निवड केली आहे. यासोबतच महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण भारतातील राजकीय तसेच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.